हुबळी येथे एकतर्फी प्रेमातून झालेल्या हत्येबाबत केस फास्टट्रॅक कोर्टात चालवून नराधम आरोपीस फाशीची शिक्षा देण्याची मागणी जंगम संघटना व लिंगायत संघटनेची उपविभागीय अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. कर्नाटकातील हुबळी येथे दोन दिवसापूर्वी येथील नगरसेवक निरंजन हिरेमठ यांची कन्या नेहा हिरेमठ ही आपल्या शैक्षणिक एम बी ए ही पदवीची परीक्षा देऊन घरी येत असताना नराधम संशयित आरोपी फैयाज यांना एकतर्फी प्रेमातून तिच्यावर हल्ला करत तिचे जीवन संपवले. नेहा हिरेमठ ही एक जंगम समाजातील संस्कारी व शांत हुशार मुलगी म्हणून ओळखली जात होती. संशयित आरोपी फैयाज हा तिच्या वर्गात शिकत होता. तो सतत तिच्या मागावर असायचा, अश्लील हावभाव करायचा. या संदर्भात तिने तिच्या घरच्यांना फैयाजबद्दल तक्रार केली होती. त्याला घरच्यांनी अनेक वेळा समजावून सांगितले होते, पण या नराधमाने ऐकले नाही. नेहा तिच्या मनाविरुद्ध वागत आहे असे लक्षात आल्याने त्याने नेहाचा काटा काढण्याचा डाव आखून नेहावर चाकूने जोरदार वार करून तिचे जीवन संपवले. या घटनेचा निषेध करत ही केस फास्टट्रॅक कोर्टात चालवून नराधम आरोपी फैयाज यास फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणीचे निवेदन जंगम संघटना व लिंगायत संघटनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी निलंगा यांना देण्यात आले आहे. सदरील घटनेचा निषेध करत अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने पाठिंबा देत निवेदन देण्यात आले.
हुबळी येथील अ, नेहा हिरेमठ या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलीवर एकतर्फी प्रेमातून जो अ, हल्ला झाला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला, ही अत्यंत दुर्दैवी घटना असून त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी अ, निलंगा तालुक्यातील जंगम समाज व लिंगायत समाज या यांच्यामार्फत या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे माननीय ज- उपजिल्हाधिकारी यांच्याकडं. आम्ही सर्व बांधवांनी या घटनेचा निषेध करत असून अशा घटना परत आपल्या भागात किंवा अ, आपल्या प्रांतामध्ये, शहरामध्ये होऊ नयेत यासाठी हे निवेदन दिलेले असून या अशा घटनांचा आम्ही निश्चित तीव्र शब्दात निषेध करतो व अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी शासनाने अ, याबाब याबाबतची व्यवस्था करावी अशी विनंती करू करण्यात कर- करण्यात येते.
कर्नाटकातील हुबळी येथील नगरसेवक निरंजन हिरेमठ यांची कन्या कुमारी नेहा हिचा तिच्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या फैयाज नावाच्या नराधाम युवकाने एकतर्फी प्रेमातून तिची निर्घृण हत्या केली. या हल्ल्याचा आम्ही समस्त निलंगा येथील लिंगायत समाज व जंगम समाज बांधवाच्या वतीने निषेध करतो आणि या नराधामासची या हत्येची केस शासनाने फास्ट कोर्ट कोर्टात चालवून या नराधामास फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी समस्त लिंगायत समाज व जंगम समाज बांधवाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येते. या पद्धतीचं निवेदन आज उप उपविभागीय अधिकारी निलंगा यांना समस्त लिंगायत व जंगम समाज बांधवाच्या वतीने देण्यात आले.
नेहा हिरेमठ हिच्याशी हिच्यावरती ते नराधमाने हल्ला केलेला आहे. तर असे हल्ले होऊ नये म्हणून आपण सगळ्यांनी त्या हिरेमठला.
कर्नाटक येथील हुबळी तालुक्यातील या ठिकाणी घडलेली ही निषेधार्ह घटना, या घटनेचा निषेध करण्यासाठी म्हणून या ठिकाणी निलंगा शहरातील व परिसरातील सर्व लिंगायत समाज व जंगम समाजाचे बांधव या ठिकाणी एकत्रित येऊन या घटनेचा निषेध नोंदवत आणि यानंतर अशा पद्धतीची घटना घडणार नाही याची काळजी घेण्यासाठी म्हणून निवेदन या ठिकाणी देण्यासाठी सर्व बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. या घटनेचा तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध नोंदवत जो कोणी आरोपी असेल त्याच्यावर कठोर कारवाई करत फाशीची शिक्षा व्हावी या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला या ठिकाणी निवेदन देणार आहे.
शिवराय कर्नाटक कर्नाटक येथील झालेली घटना एक निंदनीय निषेधार्ह घटना आहे. ही घटना नंतर कधी होऊ नये, आपल्या महारा कर्नाटकात सोडून दुसऱ्या कोणत्याही राज्यात घटना कोणती होऊ नये, हे अखिल भारतीय छावा संघटनेतर्फे आज आम्ही डेप्युटी कलेक्टर निलंगा येथे निवेदन देत आहे. आणि त्या योग्य ही कारवाई कोणतेही हे असून दे, कठोर शिक्षा त्या व्यक्तीस हो, ही आमची अखिल भारतीय छावा संघटनेतर्फे निवेदन आहे. आणि योग्य कारवाई नाही झाल्यास अखिल अखिल भारतीय छावा संघटनेतर्फे कर्नाटक सरकार जाहीर इशारा आहे की तुमच्या एकही गाड्या महाराष्ट्रात येऊ देणार नाही, याच्या समजा कारणीभूत कर्नाटक सरकार.
यावेळी जंगम समाज व लिंगायत समाज बांधव तसेच छावा संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.